नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. तर चला पाहूया प्रमुख बातमी. ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीचे दोन महत्त्वपूर्ण दिलासादायक बातम्या जाणून घ्या. नवीन अपडेट या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीचे दोन मोठ्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये आपण माहिती पाहत आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणाऱ्या दोन महत्त्वपूर्ण बातम्या, आत्ताच्या घडीचे हे सर्वात मोठे वृत्तांत. चला तर पाहूया दिलासादायक स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमी क्रमांक 1, कर्मचाऱ्याच्या पदोन्नतीच्या संदर्भातली बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 31 डिसेंबर 2024 ला एक परिपत्रक निर्गमित करून या परिपत्रकाच्या पदोन्नतीच्या संदर्भात काही महत्त्वाची माहिती विचारलेली आहे आणि पदोन्नतीच्या संदर्भात नेमक्या कोणत्या सूचना दिल्या आहेत व आता आपण जाणून घेऊया. सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी निर्गमित केलेले परिपत्रक हे महत्त्वाचे असून हे पत्र माननीय सचिव आस्थापना सर्व मंत्रालयीन विभागास यांना पाठवण्यात आले आहे आणि विषय आहे सन 2024-25 ची निवड सूची वर्षात पदोन्नतीचा कार्यवाही जलद गतीने करण्यासाठी कार्यवाहीस्तव पत्र सादर. आणि माननीय महोदयांनी 100 दिवसांच्या कार्यक्रमात सर्व राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या पदोन्नतीची कार्यवाही जलद गतीने करण्याबाबत निर्देश दिले आहेत. सदर कार्यवाहीचा जलद गतीने आढावा घेण्यासाठी पत्रासोबत जोडलेल्या विवरणपत्रातील आपल्या महत्त्वाच्या आस्थापनावरील क्षेत्रातील अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या पदाची माहिती 7 दिवसाच्या सामान्य प्रशासन विभागास विना विलंब उपलब्ध करून द्यावी ही विनंती माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमात हा कार्यक्रम निश्चित केलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी हे पत्र आनंदाची वार्ता देणारे आहे. याच संदर्भात आपण दुसऱ्या एका बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. बातमी क्रमांक 2, आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बातमी क्रमांक 2 चे स्पष्टीकरण करूया. नवीन शिक्षक किंवा शिक्षकोत्तर कर्मचारी आणि शिक्षण सेवकासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. शालार्थ आयडी संदर्भात शासनाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतला आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय मुंबई विभागाचे हे परिपत्रक आहे. दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी माननीय शिक्षण उपसंचालकांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि मुंबई विभागातील सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, आणि या सर्वांना मान्यता प्राप्त अनुदानित उच्च माध्यमिक किंवा कनिष्ठ महाविद्यालयातील प्राचार्य, मुख्याध्यापक यांच्यासाठी असणार आहे. विभागीय उपसंचालक यांच्याकडून हे परिपत्रक निर्गमित झाले आहेत. मान्य शिक्षण आयुक्त यांचे परिपत्रक 20 एप्रिल 2019च्या संदर्भात हा निर्णय त्यांनी जाहीर केलेला आहे. आणि माननीय आयुक्त, शिक्षण आयुक्त, महाराष्ट्र, पुणे यांनी नवीन शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचा शालार्थ ID मध्ये नावाचा समावेश होण्यासाठी व वेतन मिळवण्यासाठी विलंब होत असल्याने प्रस्ताव तातडीने निकाली काढण्याबाबत या पत्रात मुख्य निर्देश देण्यात आले आहे. शिक्षकोत्तर कर्मचारी असू दे की शिक्षक असू दे, नवीन लागतात तेव्हा त्यांना 3 वर्षाचा शिक्षण सेवक म्हणून काम करावे लागतात आणि मान्यता भेटल्यानंतर त्यांना शालार्थ ID मिळणे आवश्यक आहे. शालार्थ ID मिळण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे त्याची तातडीने निकाली काढण्यासाठी हे परिपत्रक निर्गमित केले आहे. तर अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना मान्यता मिळाल्यानंतर शालार्थ ID मिळवण्याचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावास प्राधिकरणाने वैयक्तिक मान्यता निर्गमित करताना शालार्थ ID मिळवण्याचा प्रस्ताव, हे दोन्ही प्रस्ताव एकदाच पाठवायचे आहेत. आणि शासन निर्णय क्रमांक दिनांक 20/3/2019 मधील सक्षम अधिकाऱ्याकडे सादर केल्यास सादरीकरणाचे टप्पे कमी होऊन शालार्थ ID देण्याचा क्रमांकाबाबतची प्रकरणे तातडीने निर्गमित करण्याच्या दृष्टीने हे पत्र निर्गमित केले असे नमूद केले आहे. तरी देखील वरील प्रमाणे आपल्या स्तरावरून निश्चित व उचित कारवाईचे निर्देश देण्यात आले. माननीय शिक्षण उपसंचालक यांनी दिले आहे. थोडक्यात, जेव्हा वैयक्तिक मान्यतेचा प्रस्ताव डिपार्टमेंटकडे सादर केला जातो, त्याच वेळेस शिक्षण विभागाकडे सादर केला जातो, त्यावेळी शालार्थ ID मिळवण्याचा प्रस्ताव सुद्धा सोबतच सादर करावा असाही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे ते जे टप्पे कमी होऊन लवकरात लवकर शालार्थ क्रमांक मिळण्याची प्रक्रिया पार पडेल व अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. नवीन लागणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झाला आहे आणि या संदर्भाने या निर्णयाची अंमलबजावणी ग्राउंड लेवलवर त्वरित करण्यात यावी असेही निर्गमित करण्यात आले आहेत, असे निर्देश दिले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, पहिल्या बातमीचे जे स्पष्टीकरण केलं त्याचा मी हा एक शासन निर्णय येथे पेस्ट करून दिला आहे आणि बातमी क्रमांक 2चा शासन निर्णय येथे पेस्ट करून दिला आहे आणि आपण हळूहळू स्क्रॉल करत पाहत आहोत आणि आपण आपणास दोन बातम्याचे स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.